नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आधार कार्डमध्ये नाव, पत्ता, मोबाईल नंबर, वय आणि लिंग तुम्ही किती वेळा अपडेट करू शकता. चला तर मग जाणून घेऊया. तर UIDAI काही मर्यादित गोष्टीचे अपडेट करण्याची परवानगी देते, जसे की नाव, जन्मतारीख आणि लिंग. पत्ता आणि मोबाईल नंबर यासाठी मात्र कितीही वेळा अपडेट करता येते. प्रत्येक बदलासाठी योग्य कागदपत्र लागतात. नियम नीट समजून घेणे आणि माहिती नीट तपासणे खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर पुढे चुका सुधारणं कठीण होऊ शकतं. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण आधार कार्डमध्ये नाव फक्त दोन वेळाच बदलण्याची परवानगी देते. हे विशेषतः महिलांसाठी उपयुक्त आहे, ज्या लग्नानंतर आडनाव बदलू इच्छितात. नाव बदलण्यासाठी योग्य कागदपत्र द्यावी लागतात. आधार कार्डमध्ये जन्मतारीख फक्त एकदा सुधारता येते. जर चुकीने जन्मतारीख लिहिली गेली असेल तरच सुधारणा करता येते. एकदा सुधारल्यावर पुन्हा बदल करता येत नाही. सुधारणा करण्यासाठी अधिकृत जन्माचा पुरावा लागतो. तुम्ही आधार कार्डमधील पत्ता कितीही वेळा बदलू शकता. जेव्हा तुम्ही नवीन घरात किंवा शहरात जाता तेव्हा हे उपयोगी ठरते. तुम्ही पत्ता ऑनलाईन किंवा आधार केंद्रात जाऊन बदलू शकता. भाडे करार, वीज बिल किंवा पाणी बिल यांसारखी वैध कागदपत्रे लागतात. जर आधार कार्डमध्ये तुमचे लिंग चुकीचे दिले असेल तर तुम्ही ते फक्त एकदाच बदलू शकता. माहिती पाठवण्यापूर्वी नीट तपासून घ्या, कारण दुसरी संधी मिळत नाही. या सर्व अपडेटसाठी वैध कागदपत्रे लागतात. तपासणीसाठी मूळ कागदपत्रे लागू शकतात. काही बदल ऑनलाईन करता येतात आणि काहींसाठी जवळच्या आधार सेवा केंद्रात जावे लागते. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.